अनंत चतुर्दशीच्या शुभमुहूर्तावर जनुना तलाव परिसरात नव्याने उभारण्यात आलेल्या सुसज्ज व सुरक्षित विसर्जन घाटाचे लोकार्पण आकाश फुंडकर यांच्या हस्ते करण्यात आले. गणेशोत्सव तसेच आगामी नवरात्र आणि जगदंबा उत्सवात मोठ्या मूर्तींचे विसर्जन सुरक्षितरित्या व्हावे या उद्देशाने तब्बल एक कोटी रुपये खर्चून घाट उभारण्यात आला आहे. या घाटावर मोठ्या गणेश मूर्तीसाठी विशेष रॅम्प, मजबूत चौथरा, पेवर ब्लॉक तसेच सुरक्षित पायऱ्या अशा सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. विसर्जनावेळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये तसेच नागरिकांना सोयीस्कर व शिस्तबद्ध वातावरण मिळावे हे या घाटामागील मुख्य उद्दिष्ट आहे. या लोकार्पण सोहळ्यास गणेश मंडळांचे प्रतिनिधी, नागरिक आणि अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुरक्षित विसर्जनाच्या दृष्टीने खामगावकरांसाठी हा घाट एक महत्त्वपूर्ण सुविधा ठरणार आहे.
विसर्जन घाटाचं आज लोकार्पण करण्यात आलं आहे. कसा याचा अ, सर्व मंडळाला फायदा होणार आहे, काय सांगा?
आपण दरवर्षी पाहत असतो की गणपती असतील, देवी असेल, मोठी देवी असेल, आपल्या खामगावमध्ये एक अतिरिक्त उत्सव आहे मोठी देवी. या उत्सवांमध्ये विसर्जनाच्या वेळी प्रचंड प्रमाणात अपघात आपण ऐकतो. गणपतीचं विसर्जन करत असताना सर्व भाविक भक्तांना होणाऱ्या असुविधांबद्दल आपण ऐकतो आणि यामुळे कुठेतरी ह्या सगळ्या गोष्टी दूर झाल्या पाहिजे, अपघात रोखल्या गेले पाहिजे. म्हणून आम्ही बऱ्याच जागांची पाहणी करत होतो. यामध्ये घाटपुरीच्या नदीवर असेल आणि जनुना तलावावर असेल, आम्ही बऱ्याच ठिकाणी पाहिल्या. पण नंतर आमच्या लक्षात आलं की जनुना तलावावर इथे प्रचंड मोठी जागा आपल्याला उपलब्ध आहे आणि या माध्यमातून इथे आपण हा घाट केला पाहिजे. आणि आज आम्ही त्या घाटाच्या कामाच्या मागे लागलो आणि आज आनंदाचा दिवस आहे की लोकार्पण आम्हाला करता येते. उद्या विसर्जन आहे आणि एक सर्व सुविधायुक्त घाट आम्ही इथे निर्माण केला आहे. इथे विसर्जनाच्या दिवशी क्रेन, लाइटिंगची व्यवस्था, सोबतच पोलीस आणि नगरपालिकेचे बचाव पथक हे सुद्धा इथे उपस्थित राहणार आहेत. सोबतच घरगुती मूर्त्यांच्या विसर्जनासाठी कृत्रिम तलावाचे निर्माण सुद्धा आम्ही इथे केलं आहे आणि इथे कोणत्याही प्रकारे अपघात होणार नाही. सर्व भाविकांना मनोभावे पूजा करून त्यांच्या गणपतीचं, देवीचं विसर्जन करता येईल या दृष्टीने आम्ही सर्व सुविधा उभ्या केल्या आहे. येणाऱ्या काळामध्ये याच घाटावरनं खामगावकरांसाठी एक नवीन पर्वणी, ती म्हणजे घाटा, या घाटावरनं बोटिंगची सुविधा आम्ही खामगावकरांसाठी उपलब्ध करून देतोय. आणि जो जनुना तलाव आहे त्याचा आम्ही पुनर्निर्माण सुरू केलाय, ज्यामध्ये पहिले गार्डनचं काम सुरू केलंय, नंतर भविष्यात तिथे अम्युजमेंट पार्क आणि वॉटर पार्क सुद्धा करण्याचा आम्ही प्रस्तावित केलाय. पण त्याला भरपूर निधी हा आवश्यक आहे आणि तो निधी आम्ही टप्प्याटप्प्याने आणणार आहे. पण प्रायमरीली आज हा घाट लोकार्पण आम्ही करतोय आणि येणाऱ्या दोन तीन महिन्यात इथे बोटिंग सुद्धा सुरू होणार आहे.